Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी मोठी घोषणा केली आहे. आम्ही येत्या 4 जून रोजी उपोषणाला बसणार आहोत, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. येत्या 4 जून रोजी जरांगे नारायणगडावर सभा घेणार आहेत. त्यानंतर 4 जून रोजी ते उपोषणाला बसणार आहेत. 4 जून हा मुहूर्त वगैरे काही नाही, स्वतःच्या लेकराला न्याय देण्यात आम्हाला आनंद आहे, असं यावेळी जरांगे पाटील यांनी सांगितलंय. मराठा कोणत्याही पक्षाचा असू द्या, 10% आरक्षण दिलं ते कोणाच्याही नाही. यामुळे मुलांचं वाटोळच झालंय. 4 जून रोजी सकाळी 9 वाजता उपोषण सुरू होणार आहे. या लढ्यात सामील होण्यासाठी माझ्या समाजाला आवाहन करायची गरज नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये मी नाही, आम्ही कुणाचा प्रचार केला नाही, कुणाला निवडून आणण्याचंही आम्ही आव्हान केलेलं नाही. आमचा महाविकास आघाडी किंवा महायुतीला पाठिंबा नव्हता. मी फक्त उमेदवारांना पाडण्याचं आवाहन केलंय. कोणाला पाडायचं हे मराठा समाजात कळालेलं आहे, असं म्हणत जरांगे पाटील म्हणालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी निवडणुकीच्या काळात महाराष्ट्रात कधीच आले नव्हते, मात्र आता मोदी गोधड्यांसहित येथे आलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी गेल्या 10 वर्षात माध्यमांना कधीच बोलले नाहीत. आता मात्र ते माध्यमांसमोर बोलतायत. पूर्वी ते कोणाचाच प्रचार करत नव्हते, मात्र ते आता सगळ्यांचा प्रचार करायला लागलेत. ही वेळ भाजपाच्या काही मोजक्या नेत्यांवर आली आहे. या सगळ्या परिस्थितीला भाजपचे 5 स्थानिक नेते जबाबदार आहेत. या लोकांना 12 बलुतेदार, दलित, मुस्लिम, धनगरांबद्दल द्वेष आहे, असा आरोप जरांगे पाटील यांनी केला आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, छत्रपती संभाजीनगर.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.